राज्यात कमाल तापमानात वाढ झाल्याने उन्हाचा चटका उकाडा त्रासदायक ठरतोय. आज एकोणीस एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा कायम आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उन्हाचा चटका वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. शुक्रवारी म्हणजेच काल अठरा एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये राजस्थानच्या बिकानेर येथे देशातील उच्चांकी पंचेचाळीस पूर्णांक एक अंश तर अकोला येथे राज्यातील उच्चांकी चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. धुळे, यवतमाळ आणि चंद्रपूर येथे त्रेचाळीस अंश तर जळगाव, जेऊर, मालेगाव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम येथे बेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. आज एकोणीस एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सोलापूर, मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाश आणि उष्ण हवामानाचा अंदाज कायम आहे.